Bigg Boss मराठीच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला nikki tamboliने vaibhav chavanची लायकी काढल्याचं पाहायला मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. थोड्याच वेळापूर्वी बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागाचा प्रोमो प्रदर्शित झाला असून त्यानुसार nikki tamboli आणि vaibhav chavan या दोघांमध्ये प्रचंड वादावाद झाल्याचं समोर आलेलं आहे. तर काय आहे त्यांच्या वादाचं कारण हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार nikki tamboli vaibhav chavanला असं म्हणते की तुझी अवकातच नाहीये कॅप्टन बनायची. त्यावरती तो तिला नासकी असं म्हणतो, जे ऐकून nikki tamboli प्रचंड चिडलेली पाहायला मिळाली आहे. तसेच त्यानंतर nikki tamboli त्याला शटाप, गद्दार, गेट आउट, बच्चू वगैरे वगैरे बोलून प्रचंड चिडवून देत होती. त्यानंतर vaibhav chavan प्रचंड चिडला आणि धावत रूममध्ये निक्कीशी भांडायला आला आणि तिला असं म्हणाला की आता तुझा एकच दिवस राहिलाय तर मजा मारून घे, बिग बॉसच्या घरामध्ये जेवढा दिवस आहे तेवढे दिवस मजा करून घे. त्यानंतर nikki tamboli त्याला सस्ता वकील, गेट आउट असं म्हणत त्याला प्रत्युत्तर देताना पाहायला मिळाली. तर मित्रांनो, या दोघांच्या वादामध्ये तुम्ही कोणाच्या बाजूने किंवा या दोघांपैकी तुम्हाला कोणाची बाजू बरोबर वाटते हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.